Friends, welcome to My Dvija. गरोदरपणाच्या आठव्या महिन्याला खूप जास्त जपलं पाहिजे. आठव्या महिन्यात बाबा डिलिव्हरी नको, हे पूर्वीच्या काळापासून आपण ऐकत आलोय. तर आठव्या महिन्यात एक्झॅक्टली कोणत्या गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे हे आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, हा कम्प्लीट मिथ आहे की आठव्या महिन्यात फक्त जास्त जपायचं, व्यायाम बंद करायचा, वॉकिंग बंद करायचं, काही एक्स्ट्रा करायचं नाही, जॉबला जायचं नाही, घरात बसून राहायचं, कारण आठव्या महिन्यात डिलिव्हरी झालेली ही चांगली नसते. It's a complete myth. आता सायन्स खूप वरती गेलं आहे. सातव्या महिन्यात, आठव्या महिन्यात, नवव्या महिन्यात प्रीमॅच्युअर किड्स do survive. नाही ते आठव्या महिन्यात ना बाळाचे फुफ्फुस डेव्हलप नसतात, बाळाचे हार्ट डेव्हलप नसतं, बाळा नीट ब्रिदिंग नाही करू शकत. हे कम्प्लीट मिथ आहे. बाळाचं हार्ट ऑलरेडी डेव्हलप असतं. Yes, this is the truth की बाळाच्या फुफ्फुसांना एक इंडिपेंडंट ब्रीदिंग करण्यासाठी त्यांना नवव्या महिन्यात याची गरज असते आणि जर ते नवव्या महिन्यात नसेल तर ते फुफ्फुसं कम्प्लिटली डेव्हलप नाहीत, त्याच्यामुळे बाळ इंडिपेंडेंटली ब्रीदिंग करू शकत नाही. म्हणून आठव्या महिन्यात जन्मलेलं काय, सातव्या महिन्यात जन्मलेलं काय, जर 36व्या आठवड्याच्या आधी तुमचं बाळ जन्मलेलं आहे तर ते बाळ काचेच्या पेटीत राहणारच आहे, कारण त्या बाळाचं वजन एका स्पेसिफिक लेवलला वाढेपर्यंत तुझ्या बाळाची जी ऑक्सिजन रिक्वायरमेंट आहे ती आर्टिफिशियल न देता बाळाने स्वतःहून घ्यायला लागेपर्यंत तुम्हा लोकांना काळजी घेतलीच पाहिजे. त्यामुळे आठव्या महिन्यात काही गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची गरज आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आठव्या महिन्यात धूप करून वाकून सडनली वजन उचलायचं नाही. वजन नाही उचलायचं म्हणजे 1 किलो पण नाही उचलायचं का? अरे नाही रे बाबा, तुम्ही काय पॅम्परिंग मोडमध्ये नाही आहात. 1 किलो ते 3 किलो वजन उचलायला हरकत नाही, पण आपण झटकणी झटका देऊन जे वजन उचलतो ना ते not allowed आहे. त्याची तुम्ही काळजी आठव्या महिन्यात स्पेशली घेतलीच पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आठव्या महिन्यात बाळाचं वजन हे बऱ्यापैकी वाढलेलं असतं, जवळजवळ 2 किलोच्या आसपास तुमचं बाळ असतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही खूप रेग्युलर वर्कआउट करणारा माणूस असेल तर तुम्हाला त्याचं प्रेशर पायांवरती, लोअर बॉडीवरती कमी जाणवणार आहे. पण जर तुम्ही खूप रेग्युलर वर्कआउट करणारा माणूस नसाल तर तुम्हाला जाणवेल की तुम्हाला खूप जास्त पाय दुखतात. ह्याची तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे. व्यायाम जर आत्तापर्यंत केला नसेल तर सुरू करा. आठव्या महिन्यात फक्त वॉकिंग हा व्यायाम नाही, वॉकिंग हा मुळात व्यायामच नाही, म्हणून तुम्हाला त्याच्याबरोबर core strengthening, workout, building of your muscles हे सगळं करायची गरज आहे. जर तुम्हाला हे करताना माझी मदत पाहिजे तर व्हिजिट करा www.mydvija.com. आपण specially pregnancy fitness live online session घेतो, मेडिटेशन घेतो, गर्भसंस्कार घेतो, लेबर घेतो, ब्रेस्ट फिडिंग घेतो आणि हे सगळं मी शिकवते तुम्हाला. त्यामुळे आयुष्य ना प्रिपेअर्ड असतं आणि दुखतं बऱ्यापैकी कमी. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आठव्या महिन्यात कित्येकही मुलींना पायाला सूज यायला सुरुवात होते. जर तुम्ही रात्री झोपलात आणि सकाळी एकदम विचित्र दिसत असाल तर it's a matter of worry for us. पण यस, तुम्हाला थोडीशी जेंटल जर सूज आली की थोडीशी येते, सकाळी राहते, दिवसभर जॉबवरती बसल्यानंतर राहते, it's normal. प्रयत्न करा की संध्याकाळी तुम्ही गरम पाण्यात थोडा वेळ पाय भिजत घालाल, उशीवरती पाय ठेवाल, जेणेकरून पायाची सूज कमी होऊन जाईल. चौथी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला युजली या आठव्या महिन्यात जाणवू शकतं की तुम्हाला आउट ऑफ ब्रेथ होतं. हे का होतं? कारण बाळ जसं वाढतंय तसं तुमच्या फुफ्फुसावरती लोड क्रिएट होतं, म्हणून तुम्ही खूप आरामात श्वास नाही घेऊ शकत. It's normal. तर रूल काय, असं होत असताना काम नाही करायचं. ब्रेक घ्यायचा, 2 मिनटं थांबायचं, पंखा लावायचा, AC लावायचा, ब्रीदिंग बॅक टू नॉर्मल करायचं आणि मग काम कंटिन्यू करायचं. हे महत्त्वाचं आहे, कारण हे जर तुम्ही नाही केलं ना तर तुम्हाला धड ऑक्सिजन मिळत नाही, तुम्ही बाळापर्यंत ऑक्सिजन कसं पोहोचवणार आहे? म्हणून panting for breath is not abnormal, पण त्याला मॅनेज करता येणं हे फार महत्त्वाचं असतं. पाचवी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कित्येकही वेळा आठव्या महिन्यात जर तुम्ही ब्लड टेस्ट केली तर जाणवेल की तुमचं हिमोग्लोबिन ड्रॉप होतं आहे. येस, सातव्या, आठव्या, नवव्या महिन्यात हिमोग्लोबिन ड्रॉप होणं हे महत्त्वाचं, पण मेडिकली ते मेंटेन करणे ही तुमची जबाबदारी आहे. म्हणून डाळिंब घ्या, खजूर घ्या, ज्यांना ज्यांना शक्य असेल DGLV म्हणजे हिरव्या पत्तेवाल्या भाज्या घ्या. बीटरूट आणि डाळिंबने डायरेक्ट हिमोग्लोबिन वाढत नाही, हे महत्त्वाचा मिथ जो लोकांच्या मनात असतो, पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे डायरेक्टली हिमोग्लोबिन वाढत नाही, पण एरिथ्रोपोएसिस म्हणजे ब्लड सेल्स फॉर्मेशन जी प्रोसेस असते त्याला या दोन्ही गोष्टी मदत करतात, म्हणून it's positive, म्हणून ती गोष्ट असली पाहिजे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की हिरव्या पालेभाज्या ह्या तुम्हाला खूप जास्त महत्त्वाच्या असतात, स्पेशली आयर्न वाढवण्यासाठी. त्याच्याबरोबर रेड मीट, चिकन या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. यस, प्रेग्नन्सीत पण घेऊ शकता आणि ह्या तुम्ही घेतल्या पाहिजेत, हे तुम्हाला खूप जास्त मदत करेल. सहावी महत्त्वाची गोष्ट, ब्लड प्रेशरची काळजी घ्या. आठव्या महिन्यात जर तुमचं वजन टू मच वाढलेलं असेल तर तुम्हाला ब्लड प्रेशर फ्लक्च्युएशन जाणवतील. डाएटमधलं मीठ कमी करा, हे महत्त्वाचं. जर तुम्ही मीठ खूप जास्त खात असाल, चाट मसाला खात असाल, घरात फॅमिली हिस्ट्री असेल ब्लड प्रेशरची, तर तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे. सातवी महत्त्वाची गोष्ट, ब्लड शुगर लेवल सांभाळा. उगीच आपलं गोड खाताय, उगीच नाही ते बदबदून गोड खाताय, you have to avoid it. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढी जास्त साखर खाणार आहे तेवढं शुगर डिटेक्ट व्हायचे चान्सेस वाढतात आणि एकदा शुगर डिटेक्ट झाली प्रेग्नन्सीत की ते तुमचे डिलिव्हरी रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स क्रिएट करतात. आठवी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्हा लोकांना या गोष्टीची काळजी घ्यायची की आठव्या आणि नवव्या महिन्यात सडनली वजन नाही वाढू द्यायचं की महिन्याला 2-2 3-3 किलोच वजन वाढतंय. नाही, महिना 1 ते 1.5 किलोच वजन वाढणं अलाउड आहे आणि तेवढंच वाढलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त जर तुमचं वजन वाढत असेल तर तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे आणि हे तुम्हाला अलाउड नाही आहे. म्हणून तुम्ही लोकांनी काळजी घ्या की उगीचच वजन वाढणार नाही. नववी आणि महत्त्वाची गोष्ट, कोणताही फॉल ऑर अन ॲक्सिडेंट ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. पोटावरती सडनली तुम्ही पडणार नाही, म्हणजे तुम्ही कोणत्या टाईपच्या चपला घालताय, तुम्ही कोणत्या टाईपच्या फ्लोअरवरती चालताय, तुम्ही कुठे वॉकिंग करताय, तुम्ही कोणत्या मॅटवरती उभं राहून व्यायाम करताय, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या. आणि दहावी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, या महिन्यात जी भीती वाटते जर तुम्ही त्या भीतीला घेऊन पुढे गेलात तर आठवा महिना पीसफुल होऊच शकत नाही. म्हणून तुम्ही कॉन्फिडन्सने पुढे जाणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर ह्या काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवा आणि स्वतःच्या प्रेग्नन्सीला अगदी सुरळीत बनवा. Thank you so much all of you.
बघत राहा My Dvija. तुमच्या गरोदरपण आणि त्याच्या रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या पर्टिक्युलर चॅनलवरती मिळतील. जर एखादा व्हिडिओ असा आहे किंवा एखादा टॉपिक असा आहे ज्याच्यावरती तुम्हाला वाटतं की मी व्हिडिओ करावा, just drop it in the comment box. आपण नक्कीच त्याच्याबद्दल व्हिडिओ करू. Thank you so much. Bye bye.